मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय Shravani Sanket तुमच्या आवडत्या लाडक्या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर इंट्रोमध्येच तुमका समजलं असत की आपण खंय आहोत आणि प्लस थंबनेल पण आपण टाकलेला. तर ही आपल्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे जी राणे साहेबांनी करून दाखवलेली आहे. ते काय हा व्यवस्थित तुमका आता त्याचं दर्शन मी घडवणार आहे. आणि जर आता तुम्ही येताच देवगड पवनचक्की, म्हणजे जे साहेबांनी गार्डन आपल्याला उपलब्ध करून दिलं आहे, तर त्या पवनचक्कीवर जर तुम्ही येत असता तुमका काय आता एक्स्ट्रा भोग मिळणार आता ह्या तुमका व्हिडिओ दिसतला. तर ह्यो एक नवीन अपडेट हा देवगडवाला, देवगडवर ज्यांचा प्रेम आहे त्यांच्यासाठी ह्यो एक नवीन अपडेट हा. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करतोय. आपण इलाव पवनचक्कीवर, तकडी गाडी केला पार्क आणि ह्या साईड काय इलाव. तर इला इला तुमकाचा दर्शन घडताना त्या आपल्या मस्तपैकी देवगड बीचचा जल्लोष वगैरे सगळे कार्यक्रम हय होतात. आणि देवगडवाल्यांसाठी बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर असा कायच नव्हता देवगडात की लोकांका संध्याकाळचो वेळ काहीतरी आपण फिरू शकत होता, पण त्याच्यासाठी राणे साहेबांनी आपल्या एक ह्या गार्डन उपलब्ध करून दिल्यान ह्या, आणि त्याच्यामुळे बरेच पर्यटक जे येतात ह्या गार्डनमध्ये येतात. आणि आपल्या देवगडवासियांसाठी खरंच भाग्याची गोष्ट आहे. म्हणजे एक पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा ह्यो एक चांगलो असो स्पॉट हा. स्पॉट का ह्या गार्डनमुळे अजून त्याका एक सौंदर्य प्राप्त झालेला. तर बऱ्याच तुम्ही व्हिडिओमध्ये आमच्या बघितलं असतलात की गार्डन आहे, हे आहे. तर आता तुम्ही म्हणत असाल की असं हे कशाला करतोस, पण माझा कसा माहिती आहे, खयच्या एका पक्षाक सपोर्ट करत नाही. जो आता मी देवगडमध्ये राहतोय, जे आमच्या देवगडसाठी सिंधुदुर्गासाठी करतले ना, आमचो सपोर्ट तांकांच आसतलो, भले मग कोणी असून दे. कारण आम्ही ह्याच्या आधी पण बघितलेले आहो की रस्त्यांची हालत काय असायची आणि 5-5 6-6 वर्ष त्या रस्त्यांकडे बघितला पण जायचा नाही. आता एक महिनासुद्धा राहत नाही खड्डो रस्त्यावर, त्याच्या आधीच तो दुरुस्त केलं जाता. माझा पर्सनल मत आता मी मांडतोय, तुमका काय मी सजेशन देत नाही की तुम्ही पण ताच मांडा. जा माका दिसता, कारण आता आम्ही गाडी चालवतोय, माका जा दिसला अगोदर आम्ही चालवाय जाऊ ना, खड्डो आणि रस्तो खया तोच समजायचो नाही.
पण आता या भाजप सरकार इल्यानंतर जा आम्ही बघताव ना की एक महिनो सुद्धा खड्डो रवत नाही. आणि आपला देवगड सिंधुदुर्गाचा म्हणशाल ना तर राणेसाहेब असल्यामुळे त्याच्याकडे अजून बारकाईने लक्ष दिला जाता. तर चला, जास्त वेळ अकडी तकडी न घेता तुमका या गार्डन एन्जॉय करा. आता भारीच आहे आपल्या देवगडवाल्यांसाठी. हय येयला असं तुमका माशेवाली पण बघूक मेळत, जी कधीपासून मासे घेऊन बसली या, पण कोण मासे घेऊकच नाही. येतले आता, थांब, सकाळची वेळ आहे ना, येतील हळूहळू येतील नाही घेऊन जातील मासे. आणि जी गोष्ट आता ह्या गार्डनमध्ये नवीन झालेली आहे ती पण दाखवतले तुमका. ह्यो होडयेची वाट बघता, समुद्राकडे बघता, जी होडी गेली आहे मासे आणू का. आणि तुम्ही तिकडे काहीतरी वरती बघू शकता, ब्ल्यू कलरमध्ये काहीतरी दिसतंय, पण ते काय आहे ते तुम्हाला आता दाखवतो. थंबनेलमध्ये तुमका समजलाच हा, पण आता जर व्हिडिओ बघताच तर तुमका दाखवतोय. सकाळी मस्त गार हवा लागता, वारो भरपूर हा. तर ही आहे महादेवांची मोठी मूर्ती अशी आहे. आणि गार्डन तर भारी होताच, पण या मूर्तीमुळे अजून त्याका शोभा इलेली असा. आणि I think याचं उद्घाटन महाशिवरात्रीला असणार, त्याच्यामुळे तो असा ब्ल्यू कलरचा फडका लावून ठेवलेला आहे. तर हे बघा, मोठी अशी महादेवांची मूर्ती आहे आणि भारीच वाटतं मित्रांनो, बघू का, एक नंबर, एक नंबर असा वाटता, जबरदस्त. एकदा आता त्याचं उद्घाटन झालं ना, मला तर वाटतं की 8 तारीखला असणार, महाशिवरात्रीच्या दिवशी. हे बघा, हे काका त्यांका विचारलं आम्ही तर काकांनी सांगितलं आणि 7 तारखेक उद्घाटन असा. किती वाजता काय टायमिंग नाही ना माहिती. तर मित्रांनो, 7 नंतर तुम्ही मस्तपैकी आपल्या महादेवांची मूर्ती व्यवस्थित बघू शकता. श्रावणी बघ तरी भारी वाटतं नाही? ओम नमः शिवाय.
मूर्तीची स्थापना गेल्या.
जबरदस्त जबरदस्त, दिलखुश.
तर भारी वाटला. आई श्रावणी, आपण ह्याच्यावर गेला नव्हता कधी. चला घेऊ काय नाही. होय होय. या शूटिंग करताना मी मधीच जातोय. ह्याच्यावर जाऊया आता वरती चढान तुमका दाखवतोय. उभ्या करूक केल्याने ना एक नंबर डोक्या लावलेला, कारण हय तुम्ही उभ्या राहून काय बघू शकतास तर तुमका दाखवते बघा आता. आणि आता तुमका बघूक मिळतले आपले महादेव हय विराजमान झालेले आहेत. ह्यो जो आपल्या देवगडचो अपडेट आहे तो कोणाकोणाक आवडलो तर नक्की माका कमेंटमध्ये सांगा. आपल्याक तर बाबा लय आवडलेलो, जबरदस्त वाटता. आणि एकदा उद्घाटन झाल्यानंतर जेव्हा महादेवांना आपण बघणार तेव्हा एकच नंबर. म्हणजे महाशिवरात्रीक म्हणून जर तुम्ही येतास कुणकेश्वरात, दर्शन बिर्शन घेऊन जत्रा बित्रा फिरान तुम्ही नक्की अकडी येऊन एकदा विजिट देऊन जावा, कारण तुमका पण भारी वाटत. जबरदस्त असं काम झालेला, मन एकदम प्रसन्न झालेला असा. चला आता जवळ ना तुमका अजून दाखवतोय. मगाशी आपण खालना बघितलेला ही मूर्ती. सकाळीच काय गार वारो सुटलो ना मित्रांनो, काय सांगू तुमका. ड्रोन उडवणार होतोय, वारो भरपूर आहे. तर हे बघा, हय महादेव विराजमान झालेले आहेत, बघू शकतास तुम्ही.
हय उभो होय आणि माझ्या मागे महादेवांची ती मूर्ती आहे मोठी अशी. तर तेवढी मोठी असं तुम्ही तो विचार करू शकता. हे बघा, एका फ्रेममध्ये पण गावत नाही ती. तर आता आतुरता तर सगळ्यांका जत्रेची हाच, तर देवगडवासियांसाठी अजून एक आतुरतेची गोष्ट इलेली आहे, ती म्हणजे ही. तर बघूया आता 7 तारखेची वाट बघूया. आता काय जास्त दिवस नाही, आज 5 तारीख, उद्याचो एक दिवस कसो तरी काढूचा, परवा तुमका ही मूर्ती बघूक गावतली. वॉक करता वॉक. आता आम्ही असं ठरवतो, बाबूक सोडू गेल्यानंतर हय जरा चला घ्यायचा सकाळचा, तेवढा तरी होय नाही गो.
अजिबातच काय चालणार होय.
तर चला, ह्यो अपडेट तुमका कसं वाटलं तो सांगा. आणि जत्रा तर येता जा, जत्रेक तर तुमका सगळ्यांका येऊचाच आता ही माहिती जा. तर चला भेटूया अशाच एका पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.